नमस्कार, मी अरविंद विठ्ठल कुळकर्णी. अधोरेखितचा आजचा विषय आहे ब्राह्मणांची काम करण्याची एक पद्धत. मित्र हो, देवेंद्र फडणवीस नवे मुख्यमंत्री हे जवळजवळ ठरले. अर्थात एका रात्रीत चित्र पालटतं आणि श्रेष्ठींनी ज्याला मुख्यमंत्री करायचं ठरवलेलं असतं, काँग्रेस विधिमंडळ पक्षानं ज्याला काँग्रेसच्या महाराष्ट्रातल्या नेत्यांनी ज्यांना मुख्यमंत्री करायचं ठरवलेलं असतं तो होत नाही. आणि हे मी मारोतराव कन्नमवार मुख्यमंत्री झाले तेव्हा बघितलेलं आहे. वसंतराव नाईक मुख्यमंत्री होणार हे जवळजवळ ठरलं होतं आणि वर्तमानपत्रात दुसऱ्या दिवशी मथळे होते सगळ्यांचे. प्रत्यक्ष परिस्थिती अशी झाली की काँग्रेस विधिमंडळ पक्षाची बैठक सुरू झाली, त्याला वसंतराव नाईक उठून उभे राहिले आणि त्यांनी कन्नमवारांचं नाव सुचवलं. कन्नमवार हा वर्तमानपत्र दारोदार जाऊन टाकणारा एक मुलगा होता. त्यांनी राजकारणाला सुरुवात केली त्यावेळेला, पण तो संघटनेचा माणूस होता आणि त्यांचे वरपर्यंत इतके खोल संबंध होते की ज्याची कल्पना सर्वसामान्य माणसाला येणार नाही. त्यांनी एका रात्रीत सूत्र फिरवली आणि स्वतः मुख्यमंत्री झाले. तसं फडणवीसांचं होणार नाही. फडणवीस हे पुन्हा मुख्यमंत्री झाले याचं श्रेय सर्वस्वी त्यांना आहे असं म्हटलं तर अतिशयोक्ती होणार नाही. पूर्णपणे प्रतिकूल परिस्थिती असताना फडणवीस मुख्यमंत्री होऊ नयेत म्हणून शरद पवार पाण्यात देव घालून बसले आहेत. आता देव घालून बसले हा वाक्प्रचार पवारांना आवडणार नाही, कारण ते देव मानत नाहीत. पण देव घालून बसलेत म्हणजे त्यांनी सर्वस्व पणाला लावलं होतं की इतकी प्रतिकूल परिस्थिती असताना त्यांनी अनुकूल केली ती परिस्थिती, हे श्रेय त्यांचं आहे. लोकसभेच्या निवडणुकीत फटका बसल्यानंतर फडणवीसांनी एक मिनिट विश्रांती घेतली नाही आणि ओबीसी समाजातले जे वेगवेगळे घटक आहेत त्या प्रत्येकाशी, त्यांच्या नेत्यांशी त्यांनी वैयक्तिक संपर्क साधला आणि एक नवीन स्वतःचं असं कार्यकर्त्यांचं मोहोळ, एक विश्वासाचं मोहोळ असं त्यांनी निर्माण केलं, जाळं निर्माण केलं त्यांनी. त्या जोरावर ते आले. त्यामुळे ते जे म्हणतात मी पुन्हा येईन, लोक चेष्टा करू देत, पण तो चेष्टा करण्याचा विषय नाही. हा राजकारणामध्ये एक निर्धारयुक्त संकल्प याचं प्रतीक म्हणून मी पुन्हा येईन असं आता रूढ होईल. एक नवीन वाक्प्रचार त्यांनी फडणवीसांनी दिला. पूर्णपणे प्रतिकूल परिस्थितीचं रूपांतर पूर्णपणे अनुकूल परिस्थितीत करता येतं, भ्रष्टाचार न करता कामाच्या जोरावर, हे फडणवीसांनी दाखवलेलं आहे. मला माझ्या त्यांना संपूर्ण शुभेच्छा आहेत. आता एकनाथ शिंदे यांना वर्षा सोडायला लागल्यानंतर त्यांची जी हुरहुर <clears throat> त्यांना लागली आहे मी समजू शकतो. सत्ता सोडणं इतकं सोपं नसतं, सत्तेपासून वंचित होणं. अहो, इंदिरा गांधींचा पराभव झाला आणीबाणीमध्ये, त्यावेळेला त्यांचं मानसिक संतुलन इतकं बिघडलेलं होतं की काँग्रेसचे चार मोठे नेते केवळ त्यांचं मन रिझवण्यासाठी त्यांच्या नेमणुका झाल्या होत्या. कोणी त्यांना रहस्यकथा वाचून दाखवत असे, कोणी त्यांना आवडती गाणी. त्या चौघांमध्ये एक अंतुले होते आणि म्हणून मला हे कळलं, अंतुल्यांकडे पुस्तक पुस्तकं वाचून दाखवण्याचं काम होतं. त्यामुळे मानसिक संतुलन बिघडतं. सत्ता हे फार मोठं औषध आहे, सत्ता हे फार मोठं गुणकारी असा तो एक उपाय आहे. आता वसंतदादा पाटलांना मधुमेह होता, पण ते मुख्यमंत्री झाल्यानंतर त्यांचे आजार पळत असत, ते खडखडीत बरे होत असत. त्यामुळे मी समजू शकतो एकनाथ शिंदे यांनी एकच गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे, ते आणि उद्धव ठाकरे यांच्यात साम्य आहे असं कोणालाही म्हणायची संधी त्यांनी देऊ नये. त्यांच्यामध्ये आणि उद्धव ठाकरे यांच्यामध्ये पुष्कळच फरक आहे असं सगळ्यांनी शेवटपर्यंत म्हटलं पाहिजे. आणि उद्धव ठाकरेंपेक्षा ते उजवे आहेत असंच लोकांनी म्हटलं पाहिजे. त्या दृष्टीनं त्यांनी आपलं वर्तन ठेवलं पाहिजे. आणि जर देवेंद्र फडणवीस तुमच्या हाताखाली काम करू शकतात तर तुम्हाला त्यांच्या हाताखाली काम करण्यामध्ये काहीही कमीपणा वाटता कामा नये. सगळ्यांचं एकच ध्येय आहे, विकसित भारत. त्यासाठी पद लहान मोठं असं काही मनात आणू नका. काम करणं हे प्रत्येक कार्यकर्त्याचं, स्वयंसेवकाचं कर्तव्य आहे, हे त्यांनी लक्षात ठेवावं. अजित पवारांनी हे लक्षात ठेवलं पाहिजे की शरद पवारांचं राजकारण संपलंय. जातीचं राजकारण, विद्वेषाचं राजकारण, काड्या घालण्याचं राजकारण, भ्रष्टाचाराचं राजकारण आणि ध्येयवाद विरहित राजकारण मी यशस्वी करून दाखवतो, हा जो एक दंभ होता ते संपलंय. अजित पवारांना माझ्या शुभेच्छा आहेत, पण त्यांनी आपण शरद पवारांपेक्षा वेगळे आहोत आणि खरोखरच लोकांच्या हिताची आपल्याला काळजी आहे. पवार कुटुंबियांपेक्षा लोक हे अधिक मोठे आहेत हे त्यांनी दाखवलं पाहिजे. आता देवेंद्र फडणवीस हे ब्राह्मण आहेत, तेव्हा त्या दृष्टिकोनातून, एक समाजशास्त्रीय दृष्टिकोनातून मी जरा त्या मुद्द्याचा थोडा विचार करतोय. बाकी मी सावरकरवादी असल्यामुळे, संघाच्या शाखेत गेलेलो असल्यामुळे अनेक वर्ष मी जात पात तशी मानत नाही. म्हणजे जातीतले जे उच्च नीच भाव असतात ते आमच्या मनात कधी नसतात. आम्ही कोणालाही तुझी जात काय असं कधी विचारत नाही आणि जातीवरून माणसाचं मोठेपण आम्ही ठरवत नाही. माणसाला तो मनुष्य जातीत जन्माला आलेला असल्यामुळे त्याच्या कर्तृत्वाला पूर्ण वाव, सृजनशीलतेला पूर्ण वाव मिळाला पाहिजे अशीच आमची धारणा आहे. पण आता फडणवीस ब्राह्मण आहेत तेव्हा त्या दृष्टीनं गमतीचा भाग म्हणून हे ऐकायचं आहे. महाराष्ट्रात तीन ब्राह्मण मुख्यमंत्री झाले त्या अर्थानं. मुंबई राज्याचे मोरारजींच्या आधी बाळासाहेब खेर, बाळ गंगाधर खेर, त्यांना आचार्य अत्रे विनोदाने दोन तृतीयांश टिळक म्हणायचे, बाळ गंगाधर खेर. त्यानंतर मनोहर जोशी आणि मग आता देवेंद्र फडणवीस. पहा गंमत कशी आहे ती, पोट जातीत आपण जाऊ. बाळा बाळ गंगाधर खेर, बाळासाहेब खेर हे कऱ्हाडे आहेत. मनोहर जोशी माझ्या मते कोकणस्थ आहेत आणि फडणवीस हे देशस्थ आहेत असावेत असं मला वाटतं. तर हे कोकणस्थ, कऱ्हाडे आणि देशस्थ हे मी काय सांगतोय, मला जरा त्याची गंमत तुम्हाला सांगायचं आहे. आमच्या गावामध्ये, माझं गाव म्हणजे रत्नागिरी जिल्ह्यात राजापूर तालुक्यात रायपाटण नावाचं गाव आहे. तिथे वर्षातून एकदा दत्ताचा उत्सव होतो आणि मग समाराधना होते. समाराधना म्हणजे गाव जेवण. आणि ते ज्यांचा दत्ताचा उत्सव जे करतात यजमान जोशी कुटुंब, त्यांना तो सगळा खर्च तसा करावा लागतो. ते समाराधनेचा खर्च करतात आणि यजमानपद असतं, गावाच्या गावाकडून संपूर्ण सहकार्य असतं, तरीसुद्धा प्रामुख्यानं पुढाकार यांचा असतो. त्यावेळेला गाव जेवण घालायचं म्हणजे काय, तर साधं असतं जेवण, पिठलं भात आणि खीर. तर ते जेवण कसं करतात, आचार्यांना जो शिधा द्यायचा असतो जेवण करण्यासाठी, तो देण्याचं काम ते देशस्थांकडे सोपवतात. जेवण कुणी करायचं ते कराड्यांकडे सोपवतात आणि वाढायचं कुणी ते कोकणस्थांना सांगितलं जातं. अशी विभागणी का केली आहे? शिधा वाटपाचं काम देशस्थानी का करायचं? कारण त्यांचा हात सढळ असतो. तुम्ही पूर्वीच्या पद्धती आठवा बरं, दुकानात आपण गेल्यानंतर तुम्ही जेवढे पैसे दिले असतील मापाचं घातल्यानंतर तो जो असेल दुकानदार, फेरीवाला, तो एक किंवा दीड माप त्याचं स्वतःचं म्हणून तुम्ही त्याच्याकडून माल घेतलात म्हणून प्रसन्न होऊन आनंदी होऊन तो तुम्हाला स्वेच्छेनं घालत असतो. ही देशस्थी पद्धत आहे. आता तुम्हाला सगळं पॅक केलेलं मिळतं तर ते जेमतेम मापाचं असतं, जेवढं दाखवलेलं असतं तेवढंच असतं, त्याची दोडं कमीच असतं. त्यामुळे वरती आणखीन एक माप टाकायची पद्धत आता नाही, पण ही पद्धत देशस्थानी आमच्या गावच्या तरी टिकवून धरले. ते जास्त देतात. आयट्याला कोणी आलं तर गर्दी वाढली तर म्हणजे असू दे, सरळ हातानं देशस्थांची ही पद्धत आहे. देशस्थ उदार आहेत. कराड्यांनी का करायचं? कारण कराडे अतिशय रुचकर स्वयंपाक करतात, स्वादिष्ट स्वयंपाक करतात. कराड्यांना तुम्ही किती दिलं तरी ते दाखवत नाहीत. ते तेवढ्या मर्यादित साधन सामुग्रीतसुद्धा उत्कृष्ट स्वयंपाक करू शकतात. म्हणून कराड्यांनी जेवण करायचं. आणि कोकणस्थांना वाढायला का सांगायचं? कारण पुरवठा होतो. कोकणस्थांची वाढण्याची पद्धत आहे. ते जर तूप वाढत असतील आणि तुम्ही म्हणाल नको नको पुरे, तर ते त्या क्षणाला थांबतात. तुम्ही जर ते तुम्हाला लाडू वाढत असतील त्या क्षणाला ते नको म्हणाला. देशस्थ असं करत नाहीत. देशस्थ जर लाडू वाढत असतील आणि तुम्ही नको म्हणालात तर ते म्हणतात अहो आग्रहाचा म्हणून आणखीन एक घ्या, आणि ते तुमच्या ताटात बळजबरीनं तुम्हाला खायला लावतात. कोकणस्थ असं करत नाहीत. आमटी वाढत असताना तुम्ही जर म्हणाला थांबा तर ते ओगराळं पुन्हा पातेल्यात घालतात, तुम्हाला वाढत नाही. तुम्हाला वाढण्यासाठी जे पातेल्यातून काढलेलं असतं ते तुम्हाला वाढत नाहीत. त्यामुळे पुरवठा होतो, सगळ्यांना पुरतो. मी हे का सांगतोय तर देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे आणि अजित पवार या तिघांनी मिळून या पद्धतीनं कारभार करायचा आहे. सढळ हाताने द्यायचं आहे म्हणजे समाजाला भरभरून द्या, प्रेम द्या, योजना द्या, लाभ द्या, कोणाला काही कमी वाटता कामा नये, अशा पद्धतीनं त्यांनी कारभार केला पाहिजे. कराड्यांसारखा स्वयंपाक करायचा म्हणजे काय करायचं?
त्यांना त्यांच्या व्यक्तिमत्वाचा विकास करण्यासाठी जे काही तुम्ही द्याल ते त्यांना आवडलं पाहिजे, रुचकर असं वाटलं पाहिजे आणि ते पौष्टिक असलं पाहिजे, पोषक असलं पाहिजे व्यक्तिमत्वाला, असं त्यांना द्या. त्यामुळे देण्याच्या कार्यशैलीमध्ये फरक करा. तुम्ही देताय म्हणजे उपकार करताय असं वाटून दात्याच्या भूमिकेत देऊ नका, सेवकाच्या भूमिकेत द्या. त्यांना घेताना आनंद वाटला पाहिजे, ते रुचकर वाटलं पाहिजे. आणि हे आपण घेतो हा भ्रष्टाचार नाही आहे, हे आपल्याला पोषक आहे आपल्या व्यक्तिमत्वाच्या विकासासाठी. अशा योजना तुम्ही बनवा. दाता आणि याचक या भूमिकेतून तुम्ही काहीही योजना राबवू नका, तुम्ही सेवक आहात. आणि कोकणस्थानसारखं वागायचं म्हणजे काय, ते अजित पवार फायन अर्थमंत्री आहेत ते, त्यांनी सगळं हे फडणवीस आणि एकनाथ शिंदे ज्या काही योजना राबवतील त्याबरोबर बसतात की नाही, हे काटेकोरपणे त्यांनी उधळपट्टी, तुम्ही सढळ व्हा पण उधळ होऊ नका, हे अजित पवारांनी बघायचं आहे असं मला वाटतं. आता जाता जाता मला एक सांगायचं आहे ते म्हणजे असं की हा पण एक गमतीचा भाग आहे, समाजशास्त्राचा अभ्यास म्हणून मी सांगतोय, बाकी जातीपातीचा उच्चनीचपणा मी पाळत नाही हे तुम्हाला माहिती आहे. पांडुरंग शास्त्री आठवले असं म्हणाले होते, ते आपल्या प्रवचनातून नेहमी सांगत की एवढा पद्धतशीर राज्यकर्त्यांनी प्रचार करून सुद्धा खेडोपाड्यांमध्ये सर्वसामान्य समाजाला ब्राह्मणांविषयी जो आदर आहे तो त्यांना कमी करता आलेला नाही. हे केवढं तरी मोठं क्रेडिटेबल असं आहे, उल्लेखनीय असं आहे. आमच्या पत्रकारांमध्ये ज्यांनी आंतरजातीय विवाह केले त्या महिला अन्य जातीच्या असतील तर त्या अभिमानानं सांगायच्या, मी ब्राह्मण मिळवला की नाही नवरा. पहा, त्यांना अभिमान वाटायचा की आपण ब्राह्मणाशी लग्न केलं. गीतेच्या शेवटच्या अठराव्या अध्यायामध्ये मला वाटतं बेचाळीसावा किंवा त्रेचाळीसावा श्लोक आहे, त्याच्यात उत्तम पुरुषाची जी लक्षणं आहेत नऊ, ती ब्राह्मणाची लक्षणं आहेत असं वरदानंद भारती म्हणत असत. जानवं हे नऊ पदराचं असतं, तर ते नऊ गुण प्रत्येक ब्राह्मणात असले पाहिजे, इतकं काटेकोर त्यांनी राहिलं पाहिजे. त्यासाठी गीतेच्या अठराव्या अध्यायात तो श्लोक आहे.
असं मला वाटतं. तेव्हा या नवीन मंत्रिमंडळाला माझ्या पूर्ण शुभेच्छा आणि हे कल्याणकारी राज्य व्हावं आणि विकसित भारताचं जे स्वप्न मोदींनी डोळ्यासमोर ठेवलं आहे ते पूर्ण करण्याच्या दृष्टीनं महाराष्ट्राला जेवढा म्हणून वाटा उचलता येईल तेवढं काम या तिघांनी करावं आणि एक आदर्श राज्य संपूर्ण भारतातलं इतकं त्यांनी काम करावं, असं त्यांनी नाव मिळवावं असं मला वाटतं. माझा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.